गावच्या सुरक्षितता व ग्रामस्थांच्या मालमत्तेचे संरक्षण व्हावे याकरिता निमणी ग्रामपंचायतीच्या वतीने सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वित करण्याचा घेतलेला निर्णय निश्चितच कौतुकास्पद आहे, असे प्रतिपादन तासगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांनी केले. निमणी ग्रामपंचायतीच्या वतीने संपूर्ण गावठाण हद्दीत तसेच पाचवा मैल परिसरात अत्याधुनिक सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. या सिस्टीमची डिस्प्ले स्क्रीन ग्रामपंचायत कार्यालयात बसवली. त्याचे उद्घाटन सोमनाथ वाघ यांच्या हस्ते व सरपंच सौ रेखा रवींद्र पाटील, उपसरपंच राजेंद्र घोडके, पोलीस पाटील सतीश पाटील व ग्रामस्थांच्या उपस्थितीत करण्यात आले. या प्रसंगी ते बोलत होते. स्वागत व प्रास्ताविक निमणीचे माजी उपसरपंच आर डी पाटील यांनी केले. ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांच्या वतीने श्री सोमनाथ वाघ यांचा सत्कार करण्यात आला. उपस्थित ग्रामस्थांना मार्गदर्शन करताना ते म्हणाले, पोलीस दलातील अपुऱ्या कर्मचारी संख्येमुळे गुन्हेगारींवर नियंत्रण ठेवण्यात मर्यादा येतात. मानवी प्रयत्नांपेक्षा सीसीटीव्ही सारख्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने अनेक गुन्ह्यात अचूक व जलद गतीने तपास करून गुन्हेगार शोधून काढण्यात मदत होत आहे. निमणी ग्रामपंचायतीने हा उपक्रम राबवला त्याबद्दल सर्व पदाधिकारी व ग्रामस्थांना धन्यवाद देतो. निमणीच्या पोलीस पाटील व तंटामुक्त समितीच्या अध्यक्षांचे कामकाज चांगले आहे. यावेळी ग्रामपंचायत सदस्य संगीता चौगले, सदस्य नामदेव जमदाडे, शरद पाटील, शिवाजी राजमाने, शिवगोंडा पाटील, बाळासाहेब पाटील, अण्णासाहेब चौगले, S A Patil, Shivajirao Shinde, A K Patil, Ashok Suryavanshi, Popatrao Patil, Anil Shelke, D A Patil, Sudhir Patil, Satish Patil, Dilip Patil, Popatrao Adke, Pandurang More, Rangappa Gaikwad, Tukaram Jamdade, Gajanan Patil, Sushant Patil, Sumit Rajmane, Tukaram Patil, Shrihari Gurav, Aniket Devkure, Anna Mahade, Vishwas Rajmane, Sagar Patil, Vaibhav Patil आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामपंचायत सदस्य दीपक पाटील यांनी आभार मानले.
दिवसेंदिवस गुन्हेगारी असतील किंवा बाकी घटना असतील, प्रमाण वाढत चाललेलं आहे. आपण नुसतं म्हणतो की गुन्हेगारी वाढत चालली किंवा घटनांमध्ये वाढ होत चालली, परंतु त्याला कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी, त्याच्यावरती नियंत्रण आणण्यासाठी मात्र तितके पुरेसे प्रयत्न होताना दिसत नाही आणि त्यामुळं काही अनुचित प्रकार घडतात, काही अपप्रवृत्ती समाजामध्ये वाढतात आहे आणि हे अनुचित.